नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये समाज कल्याण हॉस्टेल्स म्हणजेच गव्हर्नमेंट हॉस्टेल्स या ठिकाणी ऑनलाईन अर्ज जे आहेत सुरू करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन गव्हर्नमेंट हॉस्टेलसाठी कशाप्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि तुम्ही त्याचा लाभ मिळवू शकता. यामध्ये तुम्हाला राहण्यासाठी मोफत आणि खाणे मोफत हे सगळं काही तुम्हाला मोफत भेटणार आहे. तर यासाठी तुम्हाला जे आहे गव्हर्नमेंट हॉस्टेलसाठी तुम्हाला कशाप्रकारे अर्ज करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि यामध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि त्याची प्रोसेस काय राहणार आहे याची आपण संपूर्ण माहिती बघूया. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. गव्हर्नमेंट हॉस्टेलसाठी ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे भरू शकता. सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. याचा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलमध्ये जे आहे गव्हर्नमेंट हॉस्टेलसाठी म्हणजे समाज कल्याणच्या हॉस्टेलसाठी तुम्ही कशाप्रकारे अर्ज करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला या वेबसाईटवरती जर तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन म्हणजे रजिस्ट्रेशनचं जे ऑप्शन दिलं आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट डिटेल्स तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. जसे की या ठिकाणी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी युजर नेम चेक करायचं आहे अवेलेबल आहे का नाही. त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड सेट करून घ्यायचा आहे, लॉग इन करते वेळेस तुम्हाला लागेल. त्यानंतर तुम्हाला email I D, mobile number टाकून ओ टी पी सेंड करून तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन तुमचं अशा पद्धतीने कंप्लीट करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर जर तुम्ही तुमचा पासवर्ड विसरला असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉरगेट पासवर्डचा जे ऑप्शन दिला आहे यावरती क्लिक करून तुमचा युजरनेम टाकून या ठिकाणी सेंड ओ टी पी करून तुम्ही सहजरित्या तुमचा पासवर्ड पुन्हा या ठिकाणी सेट करू शकता. जर तुम्ही युजरनेमच विसरला असाल तर या ठिकाणी तुम्हाला फॉरगेट युजरनेमचा ऑप्शन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून तुम्हाला जे असेल तुमचा आधार नंबर, विद्यार्थ्यांचा जे काही आधार कार्ड नंबर असेल त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि ओ टी पी या ठिकाणी घेऊन तुम्हाला या ठिकाणी युजरनेम प्राप्त करायचा आपल्या मोबाईलवरती. या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट झाला असेल असा गृहीत धरून या ठिकाणी तुम्हाला युजरनेम पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सोशल जस्टिस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील. यामधून तुम्हाला अर्ज करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अर्ज करा या बटनवरती क्लिक करशाल, तुमच्यासमोर एक नवीन फॉर्म ओपन होईल जे की तुम्हाला संपूर्ण भरून घ्यायचं आहे, ज्यामध्ये वैयक्तिक माहिती, पत्ता तपशील, आणि पालकांचं पत्ता आणि चालू अभ्यासक्रम, मागील अभ्यासक्रम आणि इतर तपशील असे तुम्हाला वसतिगृहाचे प्राधान्य आणि त्यानंतर दस्तावेज अपलोड हे जे ऑप्शन दिले आहेत आठ, हे तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचे आहे सर्वप्रथम. त्यामध्ये तुम्हाला अर्जदाराची माहिती भरायची आहे. यामध्ये जर अर्जदार नवीन असतील, म्हणजे या पोर्टलवरती नवीन आहेत, तर या ठिकाणी नवीन म्हणजे न्यू हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर ऑलरेडी ते जुने असतील, ऑलरेडी ते हॉस्टेलमध्ये राहिलेत किंवा अप्लाय केले असतील, तर या ठिकाणी एक्झिस्टिंग करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वसतिगृह सिलेक्ट करायचं तुम्हाला. त्यानंतर वसतिगृहाचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे आणि कोणता वसतिगृह आहे हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचं जे नाव असेल ते ऑटोमॅटिकली या ठिकाणी रजिस्ट्रेशनच्या वेळेस जे टाकलं ते देईल. त्यानंतर या ठिकाणी जेंडर, त्यानंतर या ठिकाणी आधारनुसार जन्मतारीख आणि वय, अर्जदाराचं या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे म्हणजे वडिलांचं. त्यानंतर या ठिकाणी वैवाहिक स्थिती काय आहे, मॅरेज आहेत का अनमॅरिड आहेत. त्यानंतर या ठिकाणी वडील हयात असतील तर होय करा आणि त्यांचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. जर वडील नसतील तर या ठिकाणी नाही करायचं आहे. जर असेल तर या ठिकाणी होय करा आणि या ठिकाणी वडिलांचं या ठिकाणी संपूर्ण नाव टाकायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आई हयात आहे का, म्हणजे यामध्ये तुम्हाला होय करायचं आहे आणि आईचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे अर्जदाराची जे माहिती आहे ते कंप्लीट या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही अनाथ असतील तर यस करा, नसेल तर या ठिकाणी नाही करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी जात प्रमाणपत्र तपशील द्यायचे आहेत, ज्यामध्ये जात प्रवर्ग म्हणजे कॅटेगरीमध्ये तुम्हाला O B C, S C, S T जे तुमची कॅटेगरी असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं जात या ऑप्शनमधून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जात प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे जे की प्रमाणपत्रावर राहील. त्यानंतर जारी करणारा जिल्हा कोणता आहे तुमचा, अर्जदाराचं नाव काय आहे त्या जात प्रमाणपत्रावरती, आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कुठून तुम्हाला म्हणजे इश्यू झालेला आहे, एस डी ओकडून का तहसीलदारकडून का डिव्हिजनल ऑफिसरकडून, हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, जे की सर्टिफिकेटवरती राहील ते बघून तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कोणत्या तारखेला तुम्हाला हे सर्टिफिकेट भेटलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला डेट टाकायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे आदिवासी प्रमाणपत्र, जे की रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे. तर यामध्ये महाराष्ट्राचे रहिवासी असल्यास या ठिकाणी पुरावा द्यायचा आहे, जे की या ऑप्शनमधून या एवढ्या डॉक्युमेंटमधून तुम्हाला कोणतंही एक डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे.
ज्यामध्ये तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर होय करायचं आहे आणि या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र क्रमांक टाकायचं आहे आणि कोणी इश्यू केला आहे ते रहिवासी प्रमाणपत्र त्यांचे या ठिकाणी डिझिग्नेशन सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे या ठिकाणी अर्जदाराची संपूर्ण माहिती भरायची आहे. हे एवढं भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पत्ता तपशील द्यायचा आहे, जे की पत्त्यामध्ये तुमचे या ठिकाणी घर क्रमांक, गाव, तालुका, जिल्हा, राष्ट्र, आपला महाराष्ट्र किंवा म्हणजे जे काही राज्य असतील ते राज्य या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर पिनकोड टाका. जर दोन्ही पत्ते म्हणजे कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता जर सेम असेल तर या बॉक्सवरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि या ठिकाणी सेव्ह करा म्हणजे जतन करा आणि पुढील या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पत्ता टाकल्यानंतर पालकांचं पत्ता टाकायचं आहे. पालकांच्या या पत्त्यामध्ये या ठिकाणी कंप्लीट डिटेल्स भरून घ्यायचे आहेत. जसं ज्या पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्यांचा या ठिकाणी पत्ता भरलात त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला पालकांचा देखील पत्ता भरायचा आहे. जर दोन्ही पत्ते सेम असतील तर या चौकटीत क्लिक करून तुम्हाला जतन करायचं आहे. अशा पद्धतीने हे डिटेल्स भरल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला चालू अभ्यासक्रम द्यायचा आहे. म्हणजे चालू अभ्यासक्रममधून तुम्हाला जे असेल या ठिकाणी खाली मी भरलेला आहे ज्या पद्धतीने यामध्ये बघा, जसं की या ठिकाणी विद्यार्थी जे असेल या ठिकाणी या हॉस्टेलला म्हणजे आठवी आठवी पास आहेत आणि त्याला किती टक्के आहेत आणि कधी म्हणजे कोणत्या रँकवरती आहे आणि हे कंप्लीट झालं आहे का नाही हे तुम्हाला या ठिकाणी सगळे डिटेल्स तुम्हाला द्यायचे आहेत. जसं की तुमचं अकॉर्डिंगली तुमचं जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करा. जसं की या ठिकाणी आठवी आहे, तुमची किती असू शकतो, बारावी असू शकतो, दहावी असू शकतो किंवा प्रोफेशनल एज्युकेशनसाठी असू शकतो. तर या ठिकाणी तुम्हाला जे रिसेंटली कंप्लीट झालं आहे ते कंप्लीट टाका आणि तुम्हाला जे चालू अभ्यासक्रममध्ये आहात तुम्ही या ठिकाणी तुम्हाला चालूमध्ये जे असेल ते टाकायचं आहे. जे की तुम्हाला या ठिकाणी पुढील जे दे दिसत आहे अशा पद्धतीने तुम्हाला हे डिटेल्स भरून घ्यायचे आहेत. ज्यामध्ये तुम्हाला काही डिटेल्स म्हणजे या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे तुमचा, संस्था जिल्हा आणि या ठिकाणी तालुका, शाळेचं नाव. शाळेचं नाव टाकल्यानंतर U D I number automatically येईल. त्यानंतर या ठिकाणी मानक म्हणजे तुमचं वर्ग कोणता आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही कंप्लीट आहे का म्हणजे चालू आहे हे तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. आणि या ठिकाणी प्रवेशाची दिनांक आणि कोणतं गॅप असेल तर यस करा, अदरवाईज या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे आणि या ठिकाणी पुढे या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही पुढे या बटनावरती क्लिक करशाल तुमचं जे असेल आता मागील अभ्यासक्रम तुम्हाला द्यायचा आहे, म्हणजे तुम्ही मागील अभ्यासक्रम तुमचं किती कंप्लीट झाला आहे हे सगळे डिटेल्स तुम्हाला द्यायचे आहेत. सर्वप्रथम खालील स्तर, त्यानंतर त्याच्यावरील अशा पद्धतीने तुम्हाला डिटेल्स द्यायचे आहेत, जे की या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे कितवा स्टँडर्ड आहे आणि ते किती टक्केवारी आहे आणि ते कम्प्लिटेड आहे म्हणून या ठिकाणी पास्ट जे मागील अभ्यासक्रम आहे त्या याच्यामध्ये तुम्हाला सगळी डिटेल्स या ठिकाणी टाकून या ठिकाणी कम्प्लिटेडचा ऑप्शन राहील, जे की कंप्लीट करून घ्यायचं आहे, म्हणजे सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे मागील अभ्यासक्रम जे असेल ते यांचे डिटेल्स टाकून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर जर गॅप असेल तर येस करा, अदरवाईज या ठिकाणी नो करा. त्यानंतर जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जे की खाली दिलेलं आहे त्या पद्धतीनुसार तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट करा. या ठिकाणी बघा इतर तपशीलमध्ये या ठिकाणी कोणते आहे का म्हणजे होय नाही या ऑप्शनमध्ये तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही दिव्यांग आहात का नाही, असेल तर होय करा, नसेल तर या ठिकाणी नाही करायचं आहे. आणि यामध्ये जे असेल अर्जदार यापूर्वी शासकीय वसतिगृहात आहेत का, राहत होता का, तर या ठिकाणी होय करायचं आहे, किंवा जर तुम्ही राहत नसतील तर या ठिकाणी राहिले नसाल तर या ठिकाणी नाही करायचं आहे. जर होय करत असाल तर कोणत्या हॉस्टेलमध्ये आणि क-, कधीपासून ते कधीपर्यंत होतात तुम्ही, हे तुम्हाला सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी द्यावे लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा वसतिगृहाचे जे आहे तुम्ही परत आहात का या ठिकाणी नाही, अशा पद्धतीने तुम्हाला डिटेल्स भरून या ठिकाणी पुढील या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे असेल या ठिकाणी वसतिगृह तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे वसतिगृह प्राधान्य तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. वसतिगृह प्राधान्य यामध्ये तुम्हाला वसतिगृह सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वसतिगृहाचं जे आहे प्रेफरन्स द्यायचं आहे तुम्हाला, म्हणजे कोणतं प्राधान्य तुम्हाला पहिलं हवं आहे ते या ठिकाणी या ॲरोवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी खालीवर करू शकता. अशा पद्धतीने हे डिटेल्स भरून म्हणजे वसतिगृह तुम्हाला प्राधान्य दिल्यानंतर जतन करा आणि पुढील या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जे लास्ट ऑप्शन असेल आपला या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करण्याचा, तर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, ज्यामध्ये या ठिकाणी जात प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र जे असेल या ठिकाणी मॅक्झिमम फाईल साईज या ठिकाणी अडीचशे के बीपर्यंत तुम्हाला अपलोड करायचं आहे, जे की पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट जे की एक वर्षाचं राहील ते देखील तहसीलदारकडून इश्यू झालेला या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे.
जर अपंगत्व असल्यास त्याच या ठिकाणी प्रमाणपत्र अपलोड करा, नसेल तर या ठिकाणी सोडून द्यायचं तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी खाली स्क्रॉल करा आणि यामध्ये बघा गुणपत्रिका आणि शाळा सोडल्याचा दाखला हे दोन्हीचं मर्ज करून तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ अपलोड करायचं आहे. त्यानंतर बोनाफाईड, त्यानंतर या ठिकाणी जर लागू असल्यास तर या ठिकाणी गॅप सर्टिफिकेट असेल तर अपलोड करा, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर विद्यार्थ्यांचे या ठिकाणी विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं या ठिकाणी घोषणापत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे, जे की डाउनलोडचा ऑप्शन दिला आहे, डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. असे दोन्ही तुम्हाला गुणपत्रिका म्हणजे जे घोषणा असतील ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या घोषणा प्रमाणपत्रावर जे असेल तुम्हाला हे सगळे नियम आणि अटी वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर नाव आणि सिग्नेचर करायचं आहे विद्यार्थ्यांचं आणि ते अपलोड करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पालकांचं जे घोषणापत्र असेल त्यांचं देखील या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे आणि या ठिकाणी डाउनलोड करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. जसं की या पद्धतीने या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हे पी डी एफ असेल, दोन्ही सेम पी डी एफ असतील ते या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्यांचं एकावरती साईन आणि नाव या ठिकाणी लिहून अपलोड करायचं आहे आणि पालकांचं एक, असे दोन तुम्हाला जे असेल हे सगळे वाचून घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे, जे की नाव आणि सिग्नेचर या ठिकाणी द्यायचं आहे आणि या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने डॉक्युमेंट अपलोड करून जे की या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे. जे की तुम्हाला डॉक्युमेंट कशा प्रकारे तुम्ही अपलोड करू शकता, तर यामध्ये बघा डॉक्युमेंट अपलोड करते वेळेस तुमचं जे फाईल राहील ते अडीचशे के बीच्या म्हणजे दोनशे पन्नास के बीच्या आत राहील आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये राहतील. जसं की या पद्धतीने तुम्हाला अपलोड करायचं आहे, फाईल सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर अपलोड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं की या ठिकाणी फाईल सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर अपलोडवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वन बाय वन जे असेल ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला प्रिव्ह्यू अँड सबमिट जे ऑप्शन दिलं आहे लास्ट, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून तुमचा फॉर्म जे असेल ते या ठिकाणी सबमिट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या जे असेल गव्हर्नमेंट हॉस्टेलसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि यामध्ये काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.